विशेष ग्रामसभेची तारीख त्वरित ठरवा, अन्यथा बांबवडे ग्रामपंचायतीस टाळे ठोकू, दीपक कदम यांचे सह बांबवडे येथील युवकांचा इशारा. बांबवडे ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा त्वरित घ्यावी या आशयाचा अर्ज बांबवडे ग्रामपंचायतीस 3/12/2025 रोजी दिला आहे. परंतु ग्रामपंचायत पदाधिकारी विशेष ग्रामसभा घेण्यास टाळाटाळ करीत आहेत असा आरोप गावातील काही युवकांनी केला असून त्या संदर्भात आज गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना तक्रारी अर्ज केला असून तात्काळ ग्रामसभा घेण्याबाबत सूचना करावी अशी विनंती अर्जात केली आहे, असे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच जर सोमवारपर्यंत बांबवडे ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा घेतली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकू असा इशारा दीपक कदम, भास्कर संकपाळ, स्वप्नील कदम, अमर पाटील, नितीन पवार, राहुल पाटील, महेश पवार, अक्षय पवार, उदय पवार, गौरव भोसले या युवकांनी दिला आहे.
आम्ही बांबवडे या गावातील तरुण मुलांनी मिळून ग्रामपंचायतीकडे दिनांक 3 डिसेंबर रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करून झालेल्या आर्थिक वर्षात विकास कामांचा आढावा, त्यात झालेले टेंडर आणि त्याच्या मापांची मागणी केली होती. तरी आज दिनांक 9 तारखेपर्यंत त्याकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्याच्या संदर्भात आम्ही आज गटविकास अधिकारी पलूस यांच्याकडेही निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी त्यांनी सोमवारपर्यंत विशेष ग्रामसभा आयोजित करून आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याची उत्तरे द्यावीत, अन्यथा मंगळवारी आमच्या तरुण मुलांच्या वतीने ग्रामपंचायतीला टाळे ठोका आंदोलन करण्यात येईल.
यावेळी बांबवडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अरविंद मदने स्पीड न्यूज मराठीशी बोलताना म्हणाले की या युवकांनी ग्रामसभा लवकर घ्या व आमचे जे विषय आहेत ते आम्हाला मांडायला परवानगी द्या असा जो अर्ज ग्रामपंचायतकडे केला आहे तो विषय मासिक सभेतील विषय पत्रिकेवर घेतला असून ग्रामसभा कधी घ्यायची हे मासिक सभेत ठरवले जाईल व लवकरच ग्रामसभा घेतली जाणार असून या युवकांनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्याचे सविस्तर उत्तर देऊन त्यांच्या शंकेचे निरसन केले जाईल असे ते स्पीड न्यूज मराठीशी बोलताना म्हणाले.
बांबवडेमधील काही युवकांनी ग्रामपंचायत ग्रामसभा घेत नाही असा एक त्यांचा आरोप आहे. आज त्यांनी बीडीओना निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी बांबवडे गावातील लोकनियुक्त सरपंच अरविंद मदने. आता जी लोकांनी तक्रार दिल्या त्या संदर्भात एक मला खुलासा करायचा आहे की ग्रामसभा घेण्यासंदर्भात दिनांक 3/12/2025ला आमच्याकडे अर्ज आला आहे. त्या अर्जाला आम्ही लगेच काय केलं, त्या मुलांना सूचना दिली की बाबा तुम्ही अर्ज दिलाय पण त्या अर्जावर ज्या तुम्हाला प्रश्नाबद्दल शंका आहे त्याची शंकेचं म्हणजे ही करून अर्ज द्या. तर त्यांनी आम्हाला त्या दुसऱ्या दिवशी त्यानंतर दिला त्याला जोडून. त्यानंतर आम्ही काय केलं, मासिक मिटिंग लावली. मासिक मिटिंगमध्ये विषय पत्रिकेवर हा विषय घेतला आणि मासिक मिटिंग आम्ही काय केल्या, 12 तारखेला 12/12/2025ला शुक्रवारी ही मासिक मिटिंग आम्ही घेतलेली आहे. आणि त्या ह्याच्यावर हा इथं 8 नंबरला हा ग्रामसभेचा विषय केला आहे. ग्रामसभा घेण्याबाबत स्थानिक ग्रामस्थांच्या आलेल्या अर्जावर चर्चा करणे संदर्भात हा विषय आम्ही मासिक मिटिंगमध्ये घेतलाय आणि मासिक मिटिंगमध्ये विषय घेऊन त्याची ग्रामसभा आम्ही मासिक मिटिंग दिवशी तारीख ठरवून त्या दिवशी आम्ही मासिक ग्रामसभा घेणार आहे. आणि त्याची जाहिरात ही गावातल्या मेन मेन प्रत्येक चौकात लावून आदल्या दिवशी आम्ही गाडी अनाऊन्सिंग करून ग्रामसभा घेणार आहे. पण ज्या लोकांची तक्रार आहे त्याचं निरसन करण्यासाठी आम्ही समोर जाण्यासाठी सक्षम आहे.
स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.